दिवाळीची लगबग तुमच्या घरी देखील आता सुरू झालेली असेल. तशीच आपल्याला नाशिकमध्ये देखील पाहायला मिळते. नाशिककरांनी यंदाच्या दिवाळीमध्ये चीनी वस्तूंना हद्दपार केलेला आहे. शिवाय इको फ्रेंडली दिवाळी साजरी करण्याकडे लोकांचा कल आहे. बांबूपासून तयार केलेल्या आकाश कंदिलांची विक्री करण्यासाठी आंध्र प्रदेशहून काही कुटुंबीय खास नाशिकमध्ये दाखल झालेत.
आकर्षक, टिकाऊ आणि मुख्य बाब म्हणजे प्युअरली मेड इन इंडिया. याच वैशिष्ट्यांमुळे रस्त्याच्या कडेला विकले जाणारे इको फ्रेंडली आकाश कंदील सध्या नाशिककरांच्या पसंतीला उतरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिककरांनी सुद्धा यंदा चीनी वस्तू हद्दपार करायचं ठरवलंय. परिणामी आंध्र प्रदेशातून आलेल्या कारागिरांना चांगला प्रतिसाद मिळतोय.
एक दिन में लाइट वाला, लैम्प शेड वाला बनाता है, दो चार बनता है. ये बेत का तार है, बेत का लकड़ी, फाइबर तंती है. ले रहे सर, सब लोग ले रहे, सब लोग आ रहे, धंधा हो रहा है थोड़ा बहुत.
पाकिस्तानच्या कुरघोड्या आणि त्याला चीनचं मिळणारं समर्थन यामुळे देशभरात यंदाच्या दिवाळीत चीनी वस्तूंवर बहिष्कार टाकण्याची मोहीम सुरू झाली आहे. त्यामुळे नाशिककर सुद्धा चीनी वस्तूंच्या ऐवजी देशी वस्तूंच्या खरेदीला प्रतिसाद देत आहेत.
कलरफुल है, मजबूत है. एंड सेकंड थिंग, जो दिवाली का जो मोदी जी का एक मैसेज है, नरेंद्र मोदी जी का, कि दिवाली सिर्फ अपने लिए नहीं, हर किसी के लिए होना चाहिए. तो I feel जब हम सेलिब्रेट कर रहे हैं तो बड़े बड़े शोरूम से महंगे चाइनीज लैंटर्न्स लेने के बजाय अगर ये इंडियन मेड गरीबों से हम कुछ खरीदें और अपने घर को सजाएं तो ये उनकी भी दिवाली है और हमारी भी दिवाली है.
मी दहा कंदील घेतलेले टोटल. हे माझे अर्धे हॉटेलसाठी लागणार आहे आणि दोन तीन घर घरच्यासाठी लागणार आहे. स्वस्त दरामध्ये हे कंदील आहे.
देशी वस्तूंना प्रोत्साहन, इको फ्रेंडली आणि सर्वसामान्यांना परवडणारी अशी दीडशे ते अडीचशे रुपयांचीच किंमत, असे सर्वच उद्देश साध्य होत असल्यानं या आकाश कंदिलांना चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे चीनी वस्तूंना हद्दपार करून गरजू कारागिरांच्या हाताला काम देणं हे नक्कीच फायद्याचं ठरू शकतं. प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.